येणाऱ्या निवडणुकीमध्ये अखिल भारतीय सेनेचं काय पाऊल असेल? जे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर आतापर्यंत तर आपल्या दिदीच निवडून येत आहेत आणि इतर आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनासुद्धा आपल्या अखिल भारतीय सेनेकडून वाव मिळणार आहे का?
पक्षाच्याकडून तर सतत तळमळ आहे आणि माझी तळमळ तर भरपूर आहे. ज्या आमच्या गवळी साहेबांनी ह्या महाराष्ट्रात एवढी कामं केली आहे आणि त्याच्यामध्ये एवढी कामं करण्याची क्षमता आहे आणि कार्यकर्ते इच्छुक असले आणि कार्यकर्ते असे असावे का ते ह्या याच्यामध्ये उभे राहण्याची त्यांची बी इच्छा असावी. मला आता पुऱ्या महाराष्ट्राभर कार्यकर्ते निवडणुकीला उभे करण्याची अति अति मनापासून उत्सुक आहे. आणि का तर ती महाराष्ट्रामधले गोरगरिबाची कामं व्हावी म्हणूनसाठी आणि पुण्यामध्ये.